हे काय सांगू राणी माणसा तुला, डाव दुसरा माझ्या वाला निघाला बाई वेळेला
हा म्हणजे हा दाव सुद्धा तुमचाच निघाला.
आमचा हो
ऐकलं का म्हणलं देवा, हा करा म्हणलं बाई तुमच्या गुरुच्या नावानं दाने.
आ बरोबर आहे. गुरुशिवाय ज्ञान नाही, पोथी विना कथा नाही,
हा पोथी विना कथा नाही
कथा नाही.
सर, त्याचा गुरु त्याचा म्हणलं जन्म वाया गेला. हा
गुरु असाव्या बळकट
मग धरावे म्हणलं बाई मनगट.
म्हणून दान केला गुरुच्या नावानं दान ग माणसा.
असं म्हणले म्हणलं देवा,
पटकवडी लोळली गोळली तिसरा डाव माझ्या वाला निघाला.
हा सुद्धा तुमचा निघाला.
हो
ऐकलं का म्हणलं देवा, हा करायचा म्हणलं तुमच्या आई बापाच्या नावानं दाने.
बर बरोबर आहे. माणसाला जन्माला आल्यानंतर माता पित्याच्या नावानं काहीतरी दान करावा
हो खरी गोष्ट आहे.
म्हणून याच्या करताना आधी गणगावे थोर थोर
हो हो मग बजावे माय भवानी तिथून जग सारे.
म्हणून हा माता पित्याच्या नावानं दान केला.
केला
ज्याप्रमाणे तिने डाव मला टाकायला लावले त्याप्रमाणे तुझ्या तिने डाव टाकला.
लावले म्हणले बाई. असं आट्यापाट्या सवर्णाच्या गोट्या डाव मांडीला, आट्यापाट्या सवर्णाच्या गोट्या डाव मांडीला, आट्यापाट्या सवर्णाच्या गोट्या डाव मांडीला, आट्यापाट्या सवर्णाच्या गोट्या डाव मांडीला.
डाव टाकला गोष्ट खरी, डाव तुझ्या वाला निघाला गोष्ट खरी.
हा हा पहिला माझा निघाला देवा.
हे काय सांगू ग माणसे तुला, हा कर माता पित्याच्या नावानं दान आई.
हा ऐकलं का म्हणलं देवा, आई बापाचा माझा कुठला काही संबंध नाही म्हणलं बाई.
हा अगं का समज नाही?
ऐकलं का म्हणलं बाई ना, लग्न केलं तुमच्या संग म्हणलं देवा.
हा हा.